आताची सर्वात मोठी बातमी म्हणजे ladki Bani Yojana. या योजनेत फडणवीस सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin Yojana मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर सुरू करण्यात आली. योजनेची घोषणा गेल्या वर्षी जून महिन्यात झाली आणि गेल्या वर्षी जुलै महिन्यापासून याचा प्रत्यक्षात लाभ मिळू लागला. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची भेट दिली जात आहे. राज्यातील गरीब आणि गरजू महिलांना आर्थिक सहाय्यक म्हणून ही योजना सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून पात्र ठरणाऱ्या महिलांना एकूण बारा हप्ते देण्यात आले आहेत. राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील आणि अडीच लाख रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिलांना या अंतर्गत जुलै दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस या काळातील एकूण बारा हप्ते देण्यात आले आहेत. दरम्यान आता जुलै महिन्याचा हप्ता देखील लवकरच पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. काहींच्या झालेला आहे. या महिन्याच्या अखेरीस किंवा ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या योजनेचा पुढील हप्ता महिलांच्या खात्यात जमा केला जाईल असा दावा करण्यात आलेला आहे. काही मीडिया रिपोर्ट्समध्ये पुढील महिन्यात रक्षाबंधनाचा मोठा सण येतोय आणि यामुळे फडणवीस सरकारकडून जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे पैसे सोबतच महिलांच्या खात्यात जमा केले जातील असे सुद्धा म्हटले जात आहे. परंतु हे पैसे वाढवून मिळतील असं काहींचा अंदाज आहे. या संदर्भात कोणतीच अधिकृत माहिती हाती आलेली नसली यामुळे याबाबत सरकारकडून काय निर्णय होणार हे पाहणे उत्सुकतेचे राहणार आहे. पण पुढील हप्त्याचा निर्णय होण्याआधीच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात मोठे अपडेट दिले आहेत. सरकारने ही योजना सुरू करताना यासाठी काही निकष लावले होते, मात्र अनेकांनी या योजनेचे निकष डावलून याचा लाभ घेतलाय. दरम्यान आतापर्यंत अपात्र लाभार्थ्यांकडून या योजनेचा लाभ उचलला जात असल्याचे समोर आल्यानंतर शासनाकडून अशा अपात्र लोकांना योजनेतून वगळण्याचे काम अगदीच युद्ध पातळीवर सुरू करण्यात आलेलं आहे. या योजनेचा अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिलांना, सरकारी कर्मचारी असणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ घेतले लाभ घेतलेला आहे. या योजनेचा एकाच कुटुंबातील दोन महिलांना लाभ मिळतो, मात्र काही ठिकाणी एका कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी लाभ घेतल्याचे समोर आलेलं नाही आलेलं आहे. एवढेच नाही तर पासष्टपेक्षा जास्त वय असणाऱ्या महिलांनी सुद्धा या याचा लाभ घेतलेला आहे. यामुळे आता या महिलांची नावे योजनेतून कमी केली जाणार आहेत. विशेष म्हणजे काही पुरुषांच्या नावावर सुद्धा या लाडक्या बहिणीचे पैसे येत आहेत. तर लवकरच रक्षाबंधनाच्या अगोदर किंवा रक्षाबंधनाच्या वेळी महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत आणि ते पैसे यावेळी ते पैसे जास्त असणार आहेत असं सांगितलं जात आहे. तर याचा आकडा किती समोर येतोय ते पाहणं सर्वांनीच उत्सुकतेचं ठरेल.